अ, नमस्कार, माझं नाव रामेश्वर काकडे. आमची सातशे अठ्ठ्याण्णव जणांची मुंबई महानगरपालिकेमध्ये निवड झाली होती पवित्र पोर्टल थ्रू मार्फत. ती पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला झाली होती आणि आज पाच महिने झाले तरी आम्हाला जॉईनिंग किंवा आमची कुठली पात्र अपात्र अशी कुठली लिस्ट लागलेली नाही. तर हे फक्त आमचे दोनशे त्र्याहत्तर विद्यार्थी म्हणजे जवळपास तीनशे मुलांच्या सोबतच असं झालं आहे. जे सातशे अठ्ठ्याण्णव मुलं होते त्याच्यापैकी चारशे मुलांना आज जवळपास नियुक्तीही भेटली आणि ते त्यांच्या शाळेत जॉईन देखील आहेत. आमचे निवड एकत्र झाली होती, आमचं डी व्ही देखील एकत्र झालं होतं, पण आज त्यांना अगोदर घेतलं होतं आणि त्यांना अगोदर घेतलं. तर याच्या ज्यावेळेस आम्ही त्यांना विचारणा केली होती त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हे आम्ही ज्या पहिले तीनशे त्र्याहत्तर जण घेतोय तर यासाठी आम्हाला एक पॉलिटिकल प्रेशर आहे असं त्यांचं विधान होतं प्रशासनाचं. आणि त्यानंतर प्रशासनासोबत आम्ही बऱ्याच वेळा पाठपुरावा केला प्रशासनास, तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला कुठलंही असं ठोस असं आश्वासन दिलेलं नाही आहे. ते फक्त आम्ही ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस फक्त ते आम्हाला एक तारीख देतात, त्यानंतर आम्हाला एक तारीख देतात किंवा मग पुढच्या वेळेस फक्त आठ दिवस दहा दिवस याच्या पलीकडे आम्हाला अजून कुठलंही आश्वासन मिळालेलं नाही आहे. आणि दरवेळेस ते दिवस गेले की आम्ही परत जाऊन विचारलं की आम्हाला त्याच प्रकारची पुन्हा वारंवार पुनरावृत्ती होताना दिसते. तर आमच्या इथं जे आंदोलन करायला आलेले आहेत सगळे आमचे बांधव आणि भगिनी जे आहेत त्या खूप दूर, कोणी दूर दूरून आलेले आहे. इथं पण जे मुंबईत प्रॉपर राहतात ते दुरून दुरून येतामध्ये येतात. त्याच्यामध्ये त्यांचे काही काही जण आज आजची परिस्थिती बघायला गेलं तर कित्येक जण स्वतःच्या मुलांना आत म्हणजे घरामध्ये बाहेरून दरवाजा लावून आलेले आहेत. म्हणजे अशी परिस्थिती असताना देखील प्रशासनाला आमची थोड्याही प्रकारची कुठली म्हणजे एक प्रकारची माया येत नाही किंवा काही होत नाही.
सर, ये आप लोग से एक विनती है। नहीं नहीं,
तर माझं एव माझं एवढं सांगायचं मला एवढं सांगायचं आहे की प्रशासनाला तुमच्या माध्यमातून की आम्हाला लवकरात लवकर नियुक्ती द्यावी किंवा आमचं नेमकं याच्यामध्ये चूक काय ते आम्हाला माहीत नाही, कारण आम्ही कुठल्याही प्रकारचं ज्यावेळेस सर्व विद्यार्थ्यांची ज्यावेळेस जर एकत्रच निवड झाली तर मग फक्त काही नाही विद्यार्थ्यांना का घेतलं आणि आम्हाला का घेतलं याचं देखील ते उत्तर देत नाही.
आपका लाइफ जो रहेगा वो ठीक है। हमारे तरफ से हमारी विनती है कि हम लोग भी बीस साल से बी एम सी में काम कर रहे हैं, कंत्राटी काम से हमारा कोई तकलीफ समझने तैयार नहीं है। आप भी प्लीज।
आणि त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की आमच्याकडं सेमीचं जे आहे त्याच्यासाठी आमच्याकडे नियमावली नव्हती. मग नियमावली नव्हती तर तुम्ही आधी जाहिरात का दिली? आपण ज्यावेळेस कुठलीही गोष्ट जाहिरात देतो त्यावेळेस तिचा आधी अभ्यास होणं हे गरजेचं असतं, पण इथं असा कुठल्याही प्रकारचा प्रकार त्यांनी केलेला नाही आहे. त्या ठिकाणी त्यांनी आधी जाहिरात दिली, मुलं भरले आणि त्याच्याकडे त्यांची कोणती नियमावली तयार नव्हती. आता ते सांगतायत की आम्ही नियमावली तयार करतो आहोत, पण नियमावली तयार करायला किती दिवस लागतील हे ते सांगत नाहीत. आणि याच्यामुळे आमचे आज साडेपाच महिने गेले. तर या साडेपाच महिन्यामध्ये कित्येक जण इथं बेरोजगार येतं, प्रत्येकाने स्वतःचा जो जॉब होता तो जॉब सोडलाय आणि इथं प्रत्येक जण दुसऱ्याकडून पैसे मागून इथं मुंबईला आंदोलन करण्यासाठी येतोय. ही परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. आणि ते आम्हाला प्रशासनाला एवढं सांगायचं आहे, आम्हाला तुम्हाला इथं सांगू इच्छितो आम्ही खूप वेळा आंदोलन केलं आहे. आम्ही करी रोडला देखील शिक्षणाधिकाऱ्यासमोर आंदोलन केलं. आम्ही इथं देखील ब एक चार दिवसापासून बसलोय. आणि मला सांगायला एक थोडीशी या गोष्टीची लाज पण वाटते की रक्षाबंधनाच्या दिवशी आमच्या सगळ्या भगी भगिनी या करी रोड ऑफिससमोर आंदोलन करत होत्या. आणि ज्या दिवशी म्हणजे भावाला काहीतरी आपण भावाकडून जी अपेक्षा ठेवत होतो आणि आपल्या माननीय मुख्यमंत्र्यांनी जी लाडकी बहीण योजना आणली होती आणि त्या योजनेमध्ये कित्येक महिलांना ज्या दिवशी म्हणजे खेड्या खेड्यापाड्यातल्या महिला तीन हजार आले म्हणून जो जल्लोष साजरा करत होत्या इथं इथंच आमच्या ज्या महिला शिक्षक भगिनी आहेत तर त्या इथं या ठिकाणी करिअरवर समोर बसून दुःख व्यक्त करतात त्या. तर आता प्रशासनाला माझी एवढीच विनंती की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा आणि आमच्यावर अन्याय हा दूर करावा. धन्यवाद.
प्रशासनाकडे आम्ही नेहमी वेळोवेळी फॉलोअप घेण्यासाठी जात असतो आणि तिथे गेल्यानंतर ते नेहमीच आम्हाला आश्वासनच देत आहेत की आठ दिवसानंतर, पंधरा दिवसानंतर असं. आणि आठ दिवसानंतर, पंधरा दिवसानंतर फॉलोअप पुन्हा आम्ही जातोय तिथे फॉलोअप घेण्यासाठी, परंतु असं करता करता आतापर्यंत सहा महिने झालेले आहेत. आम्ही इथे सगळ्या लेडीज जमलेलो आहोत आणि आम्हाला म्हणजे आमच्या मुलांचे प्रश्न पण, शाळेचे प्रश्न पण प्रलंबित राहिलेले आहेत, कारण आम्ही एकाच ठिकाणातले नाही आहेत, तर पूर्ण ऑल महाराष्ट्रातनं इथे आम्ही आलेलो आहोत. मग आमच्या मुलांचे पण प्रश्न आहेत की त्यांना शाळेत ॲडमिशन कुठे घ्यायचं, कधी घ्यायचं आणि कसं घ्यायचं, सगळेच प्रश्न आमच्यापुढे उभ- उभे राहिलेले आहेत. प्रत्येक सकाळ ही आमच्यासाठी एक अ, आशेचं किरण घेऊन येते आणि संध्याकाळ आ- आम्हाला पूर्ण दिवस असं वाटतं की आज आमची लिस्ट लागणार. आम्ही खूप अ, एकाच चातक पक्षासारखं आम्ही वाट बघतोय की आज आमची लिस्ट लागेल, आज आमची लिस्ट लागेल, परंतु संध्याकाळ होते आणि काही लिस्ट लागत नाही. असं करता आता हे सहा महिने गेलेले आहेत आणि आम्हाला खूप प्रॉब्लेम फेस करावे लागत आहेत. माझी फक्त प्रशासनाला एकच कळकळीची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आम्हाला लिस्ट लागून आमची जॉईनिंग द्यावी, बस एवढंच माझं मत आहे.
हम सब एक है, हम सब एक है. आयुक्त साहेब, आयुक्त साहेब, नियुक्ती द्या, नियुक्ती द्या.
आयुक्त साहेब, नियुक्ती.